मित्रांनो, रोज devpuja झाल्यानंतर हे पाच कामं अवश्य करा. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण दररोज सकाळी संध्याकाळी आपल्या घरात देवपूजा करत असतो. अत्यंत महत्त्वाची जी देवपूजा असते ती असते सकाळची देवपूजा. हो, सकाळी आपण आपले देवांना स्नान घालतो, आपले देवघर स्वच्छ करतो, दिवा लावतो, अगरबत्ती लावतो, पूजा करतो, आरती करतो आणि आपली जी सेवा असते ती आपण करत असतो. मित्रांनो, तर ही देवपूजा झाल्यानंतर आपण काही कामं करायला पाहिजे. मग ती देवपूजा महिला करत असेल किंवा ती देवपूजा पुरुष करत असेल, देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला नियम बनवून हे कामं करायची आहेत. आता ही कामं कोणती? तर यातली पहिलं काम आहे ते म्हणजे तुमची देवपूजा झाल्यानंतर तुम्ही चिमूटभर साखर, जे आपल्या रोजच्या जीवनात आपण वापरतो, ती चिमूटभर साखर घ्यायची आहे आणि तुमच्या घराच्या मुख्य दाराच्या बाहेर जाऊन कोणत्या तरी कोपऱ्यात साईडला टाकून द्यायचे आहे मुंग्यांसाठी. मुंग्या असो नसो तुम्ही टाका, मुंग्या बरोबर येतील, ती साखर खातील. दुस-, दुसरी गोष्ट, देवपूजा झाल्यानंतर एका तांब्याच्या लोट्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. जी व्यक्ती देवपूजा करते तिने केलं तर अत्यंत महत्त्वपूर्ण हे काम असतं. म्हणून देवपूजा झाल्यानंतर मुंग्यांना साखर टाकून झाल्यानंतर तुम्ही सूर्याला अर्घ्य द्यायला विसरू नका. त्यानंतर घरात प्रवेश करताना तुम्ही तुळशीचे पूजन करा. तुळशीसमोर दिवा लावा, अगरबत्ती लावा, हळदी कुंकू वाहून त्या तुळशी मातेचे पूजन करा. हे झाल्यानंतर तुम्ही तुमच्या घराचा मुख्य जो उंबरठा आहे, मुख्य दाराचा उंबरठा, त्याचे पूजन करा. हळदी कुंकू लावून आधी त्याला स्वच्छ धुवून घ्या, नंतर हळदी कुंकू लावून त्याचे पूजन करा, अक्षता टाका, फुलं ठेवा. हे दररोज झाले पाहिजे. त्यानंतर घरात आल्यानंतर तुम्ही शंखध्वनीचा आवाज करा, शंख वाजवा. याने घरातली नकारात्मकता नष्ट होते आणि दैवीय शक्ती, सकारात्मक शक्ती घरात वावरते, नांदत असते. तर या गोष्टी देवपूजा झाल्यानंतर तुम्ही नक्की करा. तुमच्या घरात सकारात्मकतेचा वास होईल, नकारात्मकता नष्ट होईल, राहू केतूचा वास नष्ट होईल आणि घरात सुख समृद्धी नांदेल, शांतता, समाधान, आरोग्य सगळ्यांचे चांगले राहील. नक्की हे कामं करा. आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree swami samarth.